पाठीमागं RTO आणि प्रशासकीय अधिकारी सगळे उपस्थित आहेत. सातारपासून या ठिकाणी अधिकारी सगळे आलेले आहेत. मैदानामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र सगळा लोटलेला आहे. आपण आपल्या.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत वाघ्याजवळ. वाघ्याचे सविस्तर असा मुलाखत घेणार आहोत. आपण काय संवाद करूयात वाघ्याचे नियोजन करते आणि मालक यांच्याशी. नमस्कार, सांगा आपलं नाव, परिचय.
नमस्ते. मी आप्पासाहेब कारले, जामखेड, आणि हे शरद आप्पा सानप, आष्टी, वाघ्याचे मालक.
काय वाघ्याबद्दल जरा माहिती सांगा की.
वाघ्याबद्दल तुम्हाला माहिती सांगायची जर म्हणलं तर माझ्या हिशोबाने कमीत कमी त्याच्यात 30 फायनल आहेत आतापर्यंत.
कोणत्या भागात?
प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी आता ते बरेच मैदान झाले. आता त्याचे ते सगळे जे ढाली आहेत, त्याचे जे बक्षीस आहेत, ते सगळे घरी आहेत.
हा
आता आपण मैदानावर आहेत, त्याच्यामुळे त्याच्या माझ्या हिशोबाने 30च्या पेक्षा सुद्धा जास्त फायनल आहेत.
हा बरोबर.
आणि आज सुद्धा ह्या कुळधरणमध्ये मला वाटतं जगदंबा देवीचं यात्रेनिमित्त मैदान आहे, याच्यामध्ये सुद्धा आता फायनलला पात्र आहे.
आपल्या म्हणजे महत्वाचे मैदान कोणते आहेत किंवा आठवणीत राहणार आहे?
जामखेडचं मैदान आहे, नागेश्वर केसरी, नंतर आवटेवाडीचं आहे.
आवटेवाडीचं आहे.
आत्ताचे लेटेस्ट म्हणजे ह्या माझ्या हिशोबाने ह्या 2 महिन्यात कमीत कमी त्याचे 5 ते 6 गोलाल आहेत ह्या 2 महिन्यात.
हा हा या 2 महिन्यात.
हा
बैलाचं वैशिष्ट्य काय आहे नेमकं?
बैल हा म्हैसूर बेरड जातीचा बैल आहे.
म्हैसूर बेरड.
हा
आणि कधीची खरेदी?
खरेदी आपण कधी घेतला आपण?
खरेदी 1-1.5 वर्षाची आहे.
1.5 वर्षाचा आहे.
काय किमतीला घेतला होता त्यावेळेस?
त्यावेळेस घेतलेला 2,11,000.
2 लाख.
2,11,000. आणि बैलाचं वय काय आहे सध्याला?
वय आता एक जुळून 1 वर्ष पूर्ण झालंय त्याला.
काय अंदाज आहे अजून किती वर्ष पडल?
आहे ते आता मालकासाठी कवर बी पळण. <laughs>
तरी 2-4 वर्ष तरी माझ्या हिशोबाने आणखी पळायला पाहिजे.
2-4 वर्ष. सविस्तर उत्तर द्या बरं का मला. Yes, sir.
आपल्या भागात सगळ्यात म्हणजे कोणाला बी विचारा तुम्ही, सगळ्यात टॉपचा बैलात पळणारा बैल आहे.
म्हणजे आपल्या भागातला मथुरच म्हणता येईल.
हा आपल्या भागातला म्हणजे बऱ्यापैकी ज्या मैदानात जाईन त्या मैदानात गोलालाच आहे.
आणि
म्हणजे एक नंबर जरी नाही झाला तरी गोलालाच 100% आहे.
कोणत्या खांदी पळतो?
हा उजव्या खांदी पळतो,
फिक्स उजव्या खांदी.
उजवा खांदा.
फिक्स फिक्स.
आणि कोणत्या कोणत्या नंदी सोबत पळालेला आहे?
आता आपल्याकडचे जे आहेत समजा चैन्या असन, आपला शंभू बरं तरी माझ्या हिशोबाने 6-7 गोलाल आहे त्याचे.
शंभू सोबत.
हा शंभू आले तसं फिक्स, म्हणजे ज्या गाडी
शंभून ते जसे एका जोट्यात आले ना तसे गुलाल. आजपर्यंत मारच खाल्ला नाही त्यांनी.
माझ्या आवडता जोडीदार आहे त्याचा.
मार खाल्ला नाही गाडी, हा फिक्स.
हो.
म्हणजे अपरिजात म्हणतो आपण त्याला, ते हारच नाही कधी आपण झुपली आणि गटाला त्यांनी मार खाल्ला असं कधीच नाही.
हा हा. तुम्हाला आयुष्यात काय शिकवलं वाघ्याने? काय शिकवलं नेमकं?
म्हणजे आयुष्यात तो आल्यापासून काय फायदा काय झाला?
फायदा म्हणजे ज्या माणसांच्या ओळखी नव्हत्या त्या ह्या क्षेत्रामध्ये त्याने ओळख करून दिली. म्हणजे जाईन तिथं वाघ्याचे मालक म्हणून प्रत्येक ठिकाणी मान सन्मान मिळतो.
हा हा बरोबर.
आणखी बैलाने आपल्याला काय द्यायला पाहिजे, ओळख करून दिली नाही, ओळख निर्माण केली त्यांनी.
हा, म्हणजे बाकी कुठं पण प्रॉपर्टी कमवा, कुठं
काय नाही,
नाही, प्रॉपर्टीला कोण विचारतंय?
पण कमवा, एवढी ओळख होऊ शकत नाही, म्हणजे ओळख होणार नाही एवढी.
नाही नाही नाही, 100% नाही
त्यांनी एवढी ओळख करून दिली ना ह्या 2-3 तालुक्यात की अशी भरपूर ओळख करून दिली, कोणी ओळखीत नाही असं नाही.
असं नाही
हा, लहान लेकरं जरी मैदानावर आले ना ते सुद्धा म्हणणार आज वाघ्या गुलाल करणार.
हा हा बरोबर.
करणार.
वाघ्याचा दिनक्रम कसा असतो, व्यायाम वगैरे, खुराक
खुराक काय 2 टाइम खुराक असतो, हे पैलवान कट्टा, शेंगदाणा पेंड, ते उडदाची डाळ थोडी असाच, आणि आपली रोजची चलणी हप्त्यातून एक दिवस अवताल हप्तो.
आणि काय असतं खुराकामध्ये आणि बाकी खाद्य?
बाकी हेच आपलं मका वैरण हे, बाकी काय नाही एवढं विशेष काय नाही.
आणि आपल्या गाडीवर प्रामुख्याने कोण बसतं बरं?
हे दया बसतो ना.
ये जरा तिकडे अलीकडे की वाघ्याला हाकायला कसं आहे गाडीवर
दया ड्रायव्हर
वाघ्या एक नंबर आहे, टॉपचा बैल आहे.
नेमकं, म्हणजे काय अडचण काय येते काय?
काय नाही, तळात लय गाडी ओढतो बैल जीव तोडून.
आणि तुम्हाला ह्या अडचण काय आल्या बरं ह्या क्षेत्रात?
तसं काय अडचणी काही नाही आल्या आपल्याला, पण सगळं असं समजलं की कोण कसं कोण काय रे, सगळ्या गोष्टी कळून आल्या आजपर्यंत, पण आजपर्यंत अडचण काय आलेली नाही.
आणि ह्या क्षेत्रात फसवणुकीचा जास्त प्रकार आहे, म्हणजे कायम ऐकण्यात येतो, काय फसवणूक झाली का?
हो आहे ना, नाही आपल्यासाठी आजपर्यंत सगळे चांगले आहेत.
आणि काय वायदी दिली घेतली
नाही नाही काय नाही, वायदे देत नाही तर घेत नाही.
वैद्य देत बी नाहीत आणि घेत नाही.
तुम्हाला कोणी द्यायला तयार असेल ना?
हो भरपूर फोन येतात ना वासरावाल्यांचे.
देतात ना, देतात ना, 100% देतात. पण काय त्यांची 2-5 हजार 10 हजार घेऊन काय करायचे आपल्याला तरी?
हा बरोबर.
आपण हे पैशासाठी नाद नाहीच आहे आपला. आपल्याला पैसे कमवायला दुसरे पण साधनं आहेत ना, ह्याच्यातून काय पैसे कमवायचे?
हा हा बरोबर. वाघ्याचं भविष्य कसं बघता बरं? भविष्यात कुठं हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी?
आता शेवटी नशिबापुढे काही नाही, झाले चांगले नियोजन, भेटले बैल तर हिंद केसरी पण होईल, तसं काय सांगता येत.
आणि वाघ्या थांबल्यावर काय करणार?
पण त्या दिवशी काय समाधान भरपूर दुसरी तयारी करू, पण आहे असं त्याने आजपर्यंत भरपूर दिलं आपल्याला, काय अडचण नाही.
दुसरी तयारी करू ना,
आणि वाघ्याची दावणीला जागा कोण घेऊ शकतं का?
आता ते पुढचं नाही सांगता येणार, पण आज तर सध्या नाही.
नवीन नवीन खरेदी पण करणार आहे. वाघ्याच्या माग सुद्धा त्यांनी गादी चालवली पाहिजे, त्या
हा.
हा हा बरोबर.
हिशोबाने आहेत प्रयत्न आपणचे.
चालेल, तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.